कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी क्रेनद्वारे घालण्यात येणारा मोठा हार न स्वीकारता शाल आणि पुष्पगुच्छ स्वीकारून कार्यकर्त्यांचा सन्मान राखलाय.
राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी बुधवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आपल्या संवेदनशीलतेचं आणि सुसंस्कृत वागणुकीचं उत्तम उदाहरण सोलापूरकरांसमोर ठेवलं. शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी एकीकडं कार्यकर्त्यांप्रती आपुलकी दाखवली, तर दुसरीकडं सध्या निर्माण झालेल्या पूरस्थितीची जाण ठेवत भव्य सत्काराला नम्रपणे नकार दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते नजीब शेख यांनी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या स्वागतासाठी मोठ्या सत्काराचं आयोजन केलं होतं. यामध्ये क्रेनच्या सहाय्यानं त्यांना भला मोठा हार घालण्यात येणार होता. पण मंत्री भरणे यांनी यंदा विशेषतः सोलापुरात पुरामुळं झालेल्या नुकसानामुळं शेतकरी हवालदिल झाल्यानं भव्य सत्काराला नम्रपणे नकार दिला. पण त्यांनी नजीब शेख यांच्याच हस्ते टोपी आणि शालचा सत्कार स्वीकारत आपल्या नेत्याचा सन्मान राखला. इतकंच काय, तर मंत्री भरणे यांनी नजीब शेख यांचा उल्लेख भर पत्रकार परिषदेत केला. त्यांनी नजीब भाई, आपल्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. मी जरी क्रेननं हार घेतला नाही तरी आपला सत्कार मला पोहोचला आहे. मी आपल्या पाठीशी आहे, असं जाहीरपणे सांगितलं. एक नेता कसा कार्यकर्त्यांचा सन्मान राखतो आणि त्याचवेळी समाजातील परिस्थितीची जाणीव ठेवतो याचं उत्तम उदाहरण आज सोलापूरकरांना पाहायला मिळालं.
अनेक जण प्रवेश करतायत, त्यांचं मी आपल्याला अभिनंदन करतो. खरं तर आमच्या नजीबभाई कुठे गेले? नजीबभाईंनी हार मोठा आणला होता, परंतु आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांचा अतिवृष्टी झाल्यामुळं तेव्हा तुम्ही हार घातला नाही, परंतु आज नजीबभाई तुमच्या शुभेच्छा मला मिळाल्या, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जरी हार थोडा शेतकऱ्याची अडचण असल्यामुळे मी थोडा तो हार स्वीकारला नाही, मोठा हार ग्रेडमधला स्वीकारला नाही, तर पण विनाकारण तिथं काहीतरी वेगळंही होतं. पण तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.